दोनची कसोटी.
दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही एक अंक असेल तर दिलेल्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो.
तीनची कसोटी.
दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला जर तीनने पूर्ण भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो.
चारची कसोटी.
चारची कसोटी.
दिलेल्या संख्येच्या दशक व एकक स्थानाच्या अंकांनी मिळून बनणाऱ्या संख्येला जर चारने पूर्ण भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो.
पाचची कसोटी.
दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल तर दिलेल्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो.
सहाची कसोटी.
जर दिलेल्या संख्येच्या जर दिलेल्या संख्येला दोन व तीनने पूर्ण भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला सहाने पूर्ण भाग जातो.
सात.
दिलेल्या संख्येच्या एकक स्थानाच्या अंकाची दुप्पट करून उर्वरित संख्येतून ती वजा केल्यास वजाबाकी शून्य किंवा सातच्या पटीत येत असेल तर दिलेल्या संख्येला सातने पूर्ण भाग जातो.
आठची कसोटी.
दिलेल्या संख्येच्या दशक व एकक दश शतक, दशक व एकक स्थानाच्या अंकांची अंकांनी मिळून बनणाऱ्या संख्येला जर आठने पूर्ण भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला आठने पूर्ण भाग जातो.
नऊची कसोटी.
दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला जर नऊने पूर्ण भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो.
दहाची कसोटी.
जर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल तर दिलेल्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो.
अकराची कसोटी.
दिलेल्या संख्येच्या समस्थानाच्या अंकाची बेरीज अंकाच्या बेरजेला व विषम स्थानाच्या अंकाची बेरीज शून्य किंवा अकराच्या पटीत येत असेल तर दिलेल्या संख्येला
या यांच्या बेरजेतील फरक शून्य.
शून्य किंवा अकराच्या पटीत येत असेल तर दिलेल्या संख्येला अकराने पूर्ण भाग जातो.
बाराची कसोटी.
दिलेल्या संख्येला दो तीन व चार तीन व चारने पूर्ण भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला बाराने पूर्ण भाग जातो.